नमस्कार. सध्या गणपती उत्सव सुरू आहे. तुमच्याकडे पण गणपती बाप्पा आलेलेच असतील, म्हणजेच आपल्याकडे विघ्नहर्ता आलेले आहेत. तर तुम्ही काही उपाय ह्या दिवसांमध्ये करू शकता. जसे की तुम्ही या दिवसांमध्ये काय केलं करायला हवे, पूजेच्या दुकानात लाल पिवळ्या रंगाची मौली मिळते, म्हणजेच धागा मिळतो लाल पिवळ्या रंगाचा. तर तो एक धागा छोटा रोल आणून किंवा बंडल म्हणतात त्याला, तुम्ही तो गणपती बाप्पाजवळ ठेवा, म्हणजेच गणपती बाप्पांच्या पायाजवळ ठेवा. आणि ते तुमच्याकडे गणपती बाप्पा दीड दिवसांचे, पाच दिवसांचे, सात दिवसांचे, अकरा दिवसांचे असतील तितके दिवस ते गणपती बाप्पांच्या पायाजवळच राहू द्या. नंतर ज्या दिवशी गणपती बाप्पांचे विसर्जन होईल त्यानंतर तुम्ही तो धागा देवघरात ठेवा आणि तो धागा तुम्ही मंगळवारी बांधा. प्रत्येक सात दिवसांनी, पंधरा दिवसांनी किंवा पौर्णिमा ते पौर्णिमा तो धागा चेंज करत राहा, म्हणजे बदलत राहा. मागचा धागा सोडून तो धागा तुम्ही झाडांमध्ये, पाण्यामध्ये टाकून द्या, निर्माल्यामध्ये टाकून द्या आणि नवीन त्याच रोलचा किंवा बंडलचा नवीन धागा बांधा. हा धागा साधा धागा नाही, तर विघ्नहर्त्याच्या पायाशी राहिलेला हा धागा आहे. खूप पवित्र झाला आहे, कारण आपण गणपती बाप्पा आपल्या घरी आल्यावर त्यांची खूप मनापासून सेवा करतो, नामघोष करतो, मंत्र म्हणतो, जप करतो. जसे गणेश स्तुती, आरती, भजन, कीर्तन, अथर्वशीर्ष पठण असे अनेक मंत्र उपचार आपण आपल्या घरात झालेले असतात. त्यामुळे हा धागा पवित्र झालेला असतो. आणि खूप साधा सरळ उपाय तुम्ही हा घरी करू शकता. असे केल्याने काय होते, आपल्याला माहीत नसतं की कधी केव्हा कुठे बाहेर जावे लागेल, अचानक कुठे काय काम येईल आणि बाहेर जावं लागतं. तसेच मुलांनाही रोज शाळेत, कॉलेजमध्ये जावं लागतं. आपल्या मुलांचं, कुटुंबातील प्रत्येकाचं वाईट गोष्टी किंवा वाईट बाधा, नजर बाधा यापासून आपलं रक्षण होतं. तुम्ही हा उपाय नक्की करा.